शाळा कॉलेजमधून टी सी काढण्यासाठी कुठलीही फी देऊ नका. प्रदेश सचिव युवराज कांडगिरे. सोळा जून दोन हजार पंचवीसपासून शाळा सुरू झाल्या असून काही पालक आपल्या पाल्यांना इयत्ता पहिली वर्गात प्रवेश घेणार आहेत, तर काही पालक आपल्या पाल्याचे प्रवेश पुढील वर्गात घेणार आहेत. ग्रामीण भागात बऱ्याच खेड्यापाड्यात इयत्ता चौथीपर्यंतचे वर्ग असलेली शाळा असते, तर काही ठिकाणी फक्त इयत्ता सातवीपर्यंतचे वर्ग असलेली शाळा असते, तर काही ठिकाणी फक्त दहावीपर्यंतचे वर्ग असलेली शाळा असते. यावेळी पुढील शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना टी सी म्हणजेच शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र याची गरज असते. अशावेळी आपली टी सी काढण्यासाठी कसल्याही प्रकारची फीस शाळा कॉलेजला घेण्याचा अधिकार नाही. हा नियम जिल्हा परिषद शाळांसाठी, खाजगी अनुदानित शाळांसाठी, विनाअनुदानित शाळा, मराठी माध्यमांसाठी लागू आहे. असे असताना जर शाळा टी सीसाठी पालकांकडे, विद्यार्थ्यांकडे फीची मागणी करत असतील तर राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस संबंधित त्या शाळेवर व येथील जबाबदार व्यक्तीवर कार्यवाही केली जाईल, असे राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे प्रदेश सचिव युवराज कांडगिरे यांनी सांगितले. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.